चहा
अशा घरात चालता नाही.
का बर घेत नाही? चला मंडळी, चहा प्यायला.
आम्हाला
आपण निघालो आहोत आता टाकळीसाठी. मालेगाव मांडव आहे मित्रांनो आपल्याला. आता चहा पिऊन घेऊ, कारण की आपल्याला पार्टी भेटली गुड्डाकडून. चहा पिऊन घेऊ आणि निघू. आपली बाकीची फॅमिलीकडे मागं आहे, ते येते मागून. आल्यावर लगेच गाडी बसू, लागू डांगे डांगे. हे बा, पार्टी देणारे मेंबर्स.
मी फोनच उकरान नाही ते ना डायरेक्ट पाच लाव.
आणि यात्रा चालू असल्यामुळे आता गर्दी सुरू झाली मित्रांनो गडावर. दाखवतो तुम्हाला रोडे रोडे किती गर्दी आहे किती नाही. मस्त चहा पाणी झालेला आहे मित्रांनो. आता गाडी चालू करू आणि निघू डांगे डांगे. हे बा आपली फॅमिली आणि यात्रा सुरू झालेली आहे. तर फॅमिली इथं घरी फोटो सेशन चालू होता. फोटो सेशन संपलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
हा दुसरा आहे पा.
हा, आपल्या क्वीन सोबत फोटो सेशन चालू होता पोरांचा. मस्त फोटो सेशन झालेला आहे. आणि आपले पोरं जे काय आहेत, आपले पोरं <laughs> जे काय आहेत ते गाडीत बसलेले आहेत. हे बा, गाडी फुल लोडेड झाली आहे आता.
तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही जातोय टाकळीला.
आवर
Thank you, comment करा, thank you.
तर चला गाडीला टर्न मारू आणि डांगे डांगे निघू.
मस्त ना फरार घेतो भाषा.
हा.
बाय आज हॅपी बर्थडे आता. आजचा दे.
तर फॅमिली, आपल्याला आता डिझेल पाणी करायचंय गाडीमध्ये. डिझेल टाकू आणि जनरेटर पण फुल करू डिझेलचं. हे बा, पेट्रोल पंपावरती थांबलेलो होत आता.
सकाळी सकाळी मित्रांनो माझ्याकडे पाचशेची नोट आली आहे.
कुठे?
काय पोऱ्या नाही एवढी कशी क्वालिटी होती दक नाही नोट.
ये ना, का बर एवढी वाळी ठेवली होती?
मला तीनशे द्यावा रिटर्न.
लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि आपल्या व्लॉग मध्ये राहा, कारण की सबस्क्रायबर्स थोडे स्लो झालेले आहेत, थोडे फास्ट करा मित्रांनो.
शाहून पोऱ्या दोन मिनिटं स्टॉप. बसेल काय पॉइंटवर त्या ना पूर्ण स्पॉटला बसेल तो कोणा
ते न्याय आवर.
गावठीचं म्हणता का ना घ्यायचं.
आओ बाय, आओ बाय, आओ बाय.
ए मुन्या थोडं दे. उतरा उतरा बरोबर उतरा. वर वर.
तर फायनली मित्रांनो, आपण पोचलेलो आहोत टाकळी गावात.
ए दोन मिनिट चालू कर मोती मला मोठा.
<laughs> तर आपण टाकळीमध्ये पोचलेलो आहोत. गाडी इथं लावली, अजून मांडवचा काही तपास नाही मित्रांनो. मांडव येईल थोड्या वेळात, तोपर्यंत आपण हलकं होऊन घेऊ. हे पहा टाकळी गावाचं प्रवेशद्वार. तर मंडळी, मांडव आलेला आहे, तुम्ही पाहू शकता माग.
मांडव आलेला आहे, आपली गाडी पण चालू केली आहे. आता सेटअप वगैरे करून घेऊ. अजून गावकरी मंडळी काय कोण कोणी काय अजून आलेले नाहीत मांडवासाठी. हे पा, चला सेटअप वगैरे करून घेऊ आणि थोड्या वेळात सुरू करू मांडवाची तयारी. देव माझा सावळा माळत्याची. चला मंडळी, नाश्ता करायला भजे आहेत, दाबून देऊ आपल्याला. कनी टाकळी गावात मांडव होता.
नाही तर काय बिर्याणी.
तर मित्रांनो, आपल्याला टाकळीमध्ये मांडव होता आठ वाजता, एकदम कडक ऊन,
खुशाल
जबरदस्त कडक ऊन.
सातवारी पर्यंत म्हणा त्याला म्हणा वाटत
हा, भर उन्हात मांडव
भर उन्हात.
अय ते उघड लोक्या.
मांडव टाकून झालेला आहे. मांडव आता व्यवस्थित पडलेला आहे तिकडं त्याच्या त्याच्या पद्धतीने. आपण आता आपल्या आपल्या पद्धतीने खाऊ आणि पुढील कार्यक्रम पाहू.
जे काल काढ राय ना.
तर आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. व्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा करा आणि तुमच्या वाट्याची पण मी खाऊन घेतो. थांबा.
अ येडा द्या आईना.
हा ले भो, याला शिगाडा गडा हो.
तुम्ही जाऊ तिकडे वन मध्ये बस आबू.
आपण तिकडे जायच ना.
त्याला हानी बसा रा दोन जण.
अरे काढू नको रे, अजून पण महिना होईल नाही पावसाळे.
प्लास्टर कापी रे ना, हा आपला तंगडमुड्या प्लास्टर कापी रे ना.
दवाखाना मग जावाना काढी येवाना काढी झोपनेर.
तर फायनली मित्रांनो आपण कनी आता पाणी मिरवत होतो, पाणी मिरवून झालेलं आहे. लय जबरदस्त ऊन आहे मित्रांनो, अकरा वाजलेत आताशी. आठ वाजताच एकदम कडक ऊन लागायला सुरुवात झाली होती, अकरा वाजता एकदम खतरनाक ऊन लागत आहे इकडं. आपल्याकडे तरी थोडं बरं आहे, पण इकडे एकदम जबरदस्त ऊन आहे मित्रांनो. सावली पण नाही, काही नाही, काही नाही. तर मग आता पाणी मिरून झालेलं आहे, थोड्या वेळात देव नाचवायचे आहेत. तर मग आपल्या व्लॉगमध्ये राहा कंटिन्यू, दाखवतो तुम्हाला पुढील व्लॉग.
नमस्कार मित्रांनो, राम राम.
डांबर तो आज बुधवार गुरुवार कळवणला होत रे,
आज तुम्हाला मी चांगले प्रश्न विचारणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती.
कळवणला
ग्यारा मला ग्यार
एकदम थोडं रस द्या, जवळ द्या. नाही नाही तरी नका हो, तरी नका, ऊन ताण नका तर बस वही घ्या मला जेवण तर बुवा ना वही घ्या तुम्ही भाकरी आणा, वीस भाकरी आणा.
तर फायनली मित्रांनो आपल्या वरमाया निघालेले आहेत. वरमाया आपण
हरी जय जय राम कृष्ण हरी.
तिकडच्या घरी घेतलेले आहेत. वरमाया तुम्हाला दाखवतो वरमाया.
यारा मन यार तू सोडी गई सन मन प्यारले सात <laughs> बोट पाय ना सात ना.
चलो आता घरी चाललो आम्ही. आता इथून. ए म्हणजे
काय नाही एवढा दमाडे साडे अकरा पर्यंत.
हो बा. तर फायनली मित्रांनो आपले फुलकं वाजून झालेलं आहे. आता चला डांगे डांगे डायरेक्ट घरी घरी लागू.
चला टाकळीवाले घरी निघा आता, झोपा.
याला कच्चा झालं, काय झालं? तुमचं मस्त कौतुक झालं, मस्त कुत्ता म्हणून घेतला तुम्ही.
नाही नाही तसं काही नाही, कुठचा काय मुडला नाही काही नाही म्हणजे मग.
चालू सर
ओय थांब
काय?
तर मित्रांनो एकदम व्यवस्थित ऑर्डर वाजवली आहे.
मामा मोबाईल बऱ्या काय लहान म्हणतो.
उद्या आपल्याला टाळीला जायचंय.
मग आपण सापडे जाता ना बुवा आता.
तर हा स्पेशल आजचा मांडव आणि हळद हा स्पेशल ब्लॉग होता.
चाल दे
उद्या टाळीचा स्पेशल येणार आहे, त्या ब्लॉगला पण तुम्ही सपोर्ट करा आणि त्या पण ब्लॉगला भेट द्या.
चाल दे. तो पोल पाय बरं का, इकडे भरपूर जागा आहे, दोन फूट जागा आहे इकडे. ते मागलं पाय, मागे लक्ष दे, जागावर नको मारू, वाटल्यास जरासं पुढे मागे करायचे.
हे पा, तर चला आजचा ब्लॉग संपलेला आहे मित्रांनो.
जाऊ दे,
ब्लॉगला जाता जाता सबस्क्राईब आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो, करूनच घ्या लाईक आणि सबस्क्राईब.
मार आता.